अतृप्त पसरली छाया, निशब्द तरंग उठती, अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
तर नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी बघताय आता आपण जातोय कुर्ल्या पकडायला, बाईक सवारी करून जातोय. कोकणचे लाल खेकडे तुम्हाला आज भरपूर असे बघायला भेटणार आहेत. तर काळे लाल तुम्हाला जेवढे खेकडे पाहिजेत ते बघायला भेटणार आहे. हे 3 स्टार आहेत माझ्याबरोबर, बघताय तुम्ही. आता तुम्हाला एवढे दिसणार नाही काळोखात ना. नदीवर जातोय आपण कुर्ल्या पकडायला, तिकडे दाखवतो आणि बघूया किती कुर्ल्या भेटतात आज आपल्याला. तर बघा इथं आता गाडी लावलेली आहे. आता आम्ही आता इकडे पायान चालत चालत आता नदीवर जातोय. बघताय गाडी दिसते. आता इकडे नदीच्या वाटेन जातोय, पाय वाटा आहे. हे बघा माझ्यावर आहेत 3 स्टार, भावेश माचवले, पत्तू घवाळी आणि अंकित भागवत, आणि चौथा मी 4 स्टार. चला वाटेन जातोय आता.
त्यामुळे काय तरी पण जोडली, 4 दिवस चालून बघितले. ते काल तर आई झाड आवाजच करत होती, बारीक जाणवत नव्हता, मला जाणवत होता. मला पण कसं आतून शंका असणार रे, हा उद्या आवाज वाढला तर शेवटी आपलं नाव खराब होणार ना रे.
हो.
मला 15,000 बारकी कुठली आहेत,
एवढ्या इथे नको मग तिकडे मग
दोन आहेत. हे बघ, ही एक आहे, बघितली, बारकी आहे पण ती. खाली बघूया आपण, ते पण बारीक आहे. आपण पुढे बघूया. चला, आपल्याला खेकडा पाहिजे मोठा मोठा खेकडा बघूया. चला पुढे चला मुलांनो या. चला सुरुवात सुरुवात करतो. व्हिडिओ चालू करतो.
हा चालू आहे व्हिडिओ.
हे चालू आहे ना, चला सुरुवात.
आता कुर्ल्या पकडायला आम्ही सुरुवात केलेली आहे.
अरे काय तिथं बघशील तिकडे
आम्ही पण बघू बाबा, मोबाईल घेऊन जायची
मी कोण मी तुझ्यावर येतो, अंकित तू तयार हो.
इकडे पाहिजे नाही
आपण बघतो बघू.
तिकडे बघा, मोठी पुढे सोडायची नाही जरा आपण. पाणी घ्यायला लागलं पायाखाली बघ, पाणीच जाईल मग. दोन नदी.
बारकी भवानी झालेली आहे.
बघताय भवानी झाले.
भवानी झालेली आहे आता.
आता बघूया पुढे किती भेटतात.
भेटतात ते पण
पद्दू
ते पण भवानी मिळाले म्हणून तो सोडत नाही गेला.
खड्डा आहे ना.
हा वरती आहे, वरती आहे. दगडीला वगैरे असतील तर बघा आता.
जरा वर कर. ही बघा.
फोकस नको मारू, बॅटरी पूर्ण नको मारू.
हे गावलेले आहे आपल्याला मित्रांनो. ही पिल्ले सोडायला आलेली होती, ती आपल्याला मिळालेली आहे.
हा
हे बघा, तिला आपण सोडून द्यायची आहे.
बघ का.
पिल्ले भरपूर आहेत ना, ती पिल्लं आहेत त्यामुळे ठीक आहे.
हा हे बघा इथे सोडलेली आहे, गेली.
सोडले.
जरासं
हे बघा केवढे आहे रे.
दाखव त्याला.
ओ my गॉड, पळतंय पळतंय.
जरासं
हो, आम्ही
इथे डायरेक्ट इथे इथं बॅग लावायची आणि असे कनेक्शन करायचं वायरचं.
हा
बटनावर
हा, आणि असे हे पोकळ बनवायचं.
फोकस बनवायचा. पुढे जात आहे.
रात्रीचा सीन बघताय तुम्ही कोकणातला, कसं घनदाट जंगल इकडे आजूबाजूला आहे. इकडे बघताय दिसणार नाही तरी पण दाखवतोय. आणि
हिरवळगार शेती नाही
पुढं फक्त 22 माचवले.
किंग ऑफ the पहिली कुर्ली मोठी आहे. थांब थांब, मी मागणं पकडू का अशी?
बॅटरी त्याच्यावर फोकस नका मारू, साईडला मार दिसली पाहिजे.
इकडचा मोठा डँग आला होता तो.
ढेकं भेटले काय?
हा सोड सोड.
थोडं त्याच्या बघा पोतरीचा.
व्हिडिओ.
हा
प्रकारे सुरुवात होत आहे.
क्लास क्लास.
आणखी आणखी.
आता सुरुवात झालेली आहे, बघताय कसं भेटत आहे पटापट.
साईडला मार फोकस.
मार मार त्याच्याकडे मार. हा
म्हातारा आहे की
ना ना व्हिडिओ बनवू पटकन, झोपून चालते.
त्याच्या फोकस नको साईडला.
हा, त्याच्यावर फोकस नको, त्याच्यावर फोकस.
थांब जरा दाखव व्यवस्थित.
हा
मोठे मोठे शेपाड शेपाड गावले शेपाड.
पण तू बॅटरी मार. पतू पतू मोठी आहे, मोठी आहे. हा
ढिंगे आडच दाखवतो रे. फोकस नको ते.
अंकित अंकित अंकित, हा उघड.
लय मोठी आहे, लय मोठी आहे.
येऊ दे येऊ दे. मोठे आहे तशी पण, मोठे आहे तरी पण.
हा
वे वे
सुटणार आहे.
नाही का ती सुटली की तुला सोडून.
धर धर धर.
उघड मी पिशवी उघड. लय मोठी कुर्ली लागलेली आहे, बघताय झोपून एकदम कुर्ली पकडतोय एकदम प्रॉपरली.
थांब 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 थांब.
ही स्टार्ट आहे.
मोठी आहे, मोठी आहे.
मोठी मोठी. ही थांबी, सावकाश काढ.
काढू.
थांब थांब थांब. लागले काय? हा आता लागले ना, येईल ना?
लागले लागले, हाता लागले. बिलात आहे, बिलात आहे पूर्ण.
सावकाश सावकाश.
आई लय मोठं बिल आहे की.
बिल आहे बऱ्यापैकी.
हा आई सोडली, सोडू नको,
चावली.
सोड नको, सोड नको.
चावलीच आहे चालेल.
काढू काय?
काढ काढ.
काढ काढ काढ.
लय मोठं आहे.
हाय हाय हाय.
हाय हाय
ओ भाई
हाड हाड.
पिशवी काढ, पिशवी काढ, पिशवी काढ.
पिशवी काढ, पिशवी काढ अंकित.
येऊ दे येऊ दे इकडे जरा बाहेर उठवा. झोपला पुरा.
अहो सावकाश.
बिलात नाही काढले पूर्ण.
बघू शकता.
पैसा वसूल होतो.
तू हे तेव्हा दोन लागल्या वाटतं.
दोन लागल्या होय.
हे दोन हातात आहे, दोन आहे.
दोन आहे, दोन दोन. हा
दोन्ही काढ, दोन्ही काढला ना त्यानं. आई
हो
हो
ठीक आहे, ठीक आहे.
King of street.
वर्गा दोन दोन काढतो आहे. आज काम जोरात आहे.
हे इकडून.
येऊ दे येऊ दे.
हा मी पातेरा जास्त दिसतोय की
पातेऱ्यात नाही काढली एकदा.
होय का?
लपली होती.
फक्त कुर्ली टाकात मध्ये.
आणखी अशीच पकड आणि टाक.
चावणार नाही अशी बघा. सोडू.
बेकार कुठली. हा.
हा.
आहे ना, मोठी आहे ना?
भेटली काय बॅटरी?
फोकस नको मारू त्याच्यावर.
आई नदी मला एवढी वाटली मोठी.
ही भेटली.
म्हटली.
आत्ताच भेटली.
ठीक
टाक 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 अंकित.
आहे.
एक डांगा मोठा आहे, एक डांगा लहान आहे.
थोडा पिशवी आहे रे.
हा बा, एक डांगा मोठा आहे, एक डांगा लहान आहे.
हां आहे बरं आहे. मीडियम साईज आहे. हां मीडियम साईज आहे ती.
Medium size.
ती ती बघूया, बारीक आहे एकदम.
ही बारीक आहे.
बारीक आहे ती, काही दाखवण्यात नाही. पातेरा पण आहे त्यामध्ये.
होय ना.
त्यामध्ये पासवर्ड आहे.
पहिले तिकडे बघ बॅटरी व्यवस्थित बघ.
किती वेळ झालेला आपण फिरतो इकडं.
आता 2-2.5 तास झाले.
किती वाजलं?
हे बघ.
ही मोठे
बॅटरी पकड रे, पुढे पुढे जाऊ नको.
बॅटरी साईडला मग. मोठे.
हा बिल बघ.
हां जाऊ नको पुढे. इकडे. ते पिशवी काढ.
ती अंकित पिशवी.
बिल का पिशवी का?
नका.
अंकित पिशवी उघड.
पुढे पुढे जाऊन.
We we
यो कुठली पळते पळते पकड.
ही बघ.
ठीक आहे, ठीक आहे.
पत्या पकड रे.
अंकित
पत्या लेगे पकड तर.
का काढाय व्हिडिओ करायचा?
हे बघ, आहे बघ तेवढे मी.
तू पायाखाली बघ.
कुठे कुठे?
गेली लागली बाकी.
पुढं पण आता इथं
मी सांगतो पुढे जाऊन नको. पत्या सावकाश जा पुढे. मापावर जाऊन नको, एकदम डायरेक्ट
मला चांगली रे.
पूर्ण झापावर घेऊन
काय
हे पकडे.
पकडले. चांगली आजची गाडी.
हे घे, टाक टाक अंकित, पिशवी पिशवी चावली मी आज त्याला.
कशी कशी
हे अंकित पिशवी दे, आम्ही डायरेक्ट डेंगा पकडतो.
हल नको, हल नको.
आई जाऊ अंकित, चावली आईच अंकित.
सोडू तरी सोडू नको.
आ
बघितलंस का? पत्या हॅलो नको, थांब. बघितलं का व्हिडिओ केलीस?
हा कुठं खाली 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 कर, मला बॅटरी नाही दिसत नाही.
कसले कसले भाई. बॅटरीवर नको, ह्याच्यावर नको मारू, साईडला मार.
बॅटरी त्याच्यावर मार नको, साईडला मार.
हा बस.
हा दिसली. ही धरला ना बाबा.
सोड सोड, अजय सोड, सोड
अरे ह्याच्यात मी धरला नाही
सोड, ह्याच्यात सोड सोड.
माझ्या
आपट आपटीला खाली आपट.
अलगच हात सोड, अलगच हात सोड, हात असं.
चावली
अरे थांब, पदा आई थांब, तिकडे आवड्या थांब, तिकडे हलू नको. अरे लावड्या पकडला. अरे आई धावडा चावली असते आई आता. हे बघ
ती दाख. ए पती इकडे बॅटरी मार.
ए तू बॅटरी मार ना ह्याच्यावर.
तिकडे येऊ नको.
अरे ते एका साईडने गेली.
येतायस का?
इथं गेम आहे आपला आता. चला बेंचूत खेकडे वाचून.
हां, तू तिकडे तिकडं राहायचं, वरती राहायचं, पुढे येऊ नको तू, तिथे थांब.
पतू इकडे बॅटरी दाखव, त्याला दिसत नाही.
तू जा ना.
मी जातो.
पुढे येऊ नको. दोन आहेत तिथे. थांब, थांब, तिकडं जाऊत ना पुढे.
ये अंकित
तू तिकडे मरू नको, थांबतो तरी पण. आणि एक एक बाहेर पडतो, एक एक बाहेर पडतो, बाहेर पडते बघ. हां, एक एक बाहेर पडते बघ.
राजा तरी किती कुर्ल्या भेटल्या त्या?
तर एक 101 आहेत.
100.
हां, 100 आहेत.
या किती वेळात आपण या कुर्ल्या पकडलेल्या जरा यांना सांगतोयस? इकडं बघ.
जवळजवळ 1.5 तास गेला आम्हाला. त्याच्यामध्ये फोकस करा आतमध्ये.
हे बघा किती कुर्ल्या आहेत,
हा पळतोय.
100-120 कुर्ल्या आहेत आतमध्ये या बादलीमध्ये.
फोकस अरे
आणि ते हात काढ, हात काढ. हा बघ, हा इकडे पडला,
पळतोय पळतोय.
पळतोय, बघताय तुम्ही.
हा.
हे बघा,
कुर्ला प्रेमी.
हे कुर्ल्या प्रेमी आहेत, खास कुर्ल्या पकडणारे भावेश माचिवले. किती पण कुर्ली मोठी असली तरी मगाशी तुम्ही व्हिडिओत बघितलात हात कसा घालत होता. तर अशा या आमच्या कोकणातल्या कुर्ल्या बघताय तुम्ही कुर्ल्या. तर मंडळी, कशा वाटल्या आमच्या कुर्ल्या पकडण्याची गावठी पद्धत नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण कुर्ल्या हव्या असतील तर या आमच्याकडे कुर्ल्या पकडायला आणि घेऊन जावा, पकडा घेऊन जावा. कधी आलात तर आम्ही सुद्धा पकडून देऊ. हे आहेत भावेश माचिवले, कुर्ल्या पकडत एक नंबर तरबेज. बघताय तुम्ही आता कुर्ल्यांचे डेंगे वेगळे काढायला सुरुवात केली आहे. कुर्ल्या डेंगे एका साईडला, कुर्ल्या एका साईडला बघता.
मी स्वप्नामध्ये पण विचार केला नव्हता की एवढे गावतील आम्हाला.
खरंच.
असं ओढायचं, असं ओढायचं बघ, असं ओढायचं.
भावाला का देतो?
कुर्ल्या पकडण्यासाठी आम्ही काय काय वापरलं आहे तुम्हाला माहिती आहे का? कुर्ल्या पकडण्यासाठी 2 बॅटऱ्या आणि प्रत्येकाचे 2-2 हात एवढंच वापरलेलं आहे. एवढ्या गोष्टींचा वापर करून कुर्ल्या पकडलेल्या आहेत.
आपणच पकडलं.
चला तर कुर्ल्या तोडायला आपण मदत करूया.
ही
चला तर बाय बाय.